तर नमस्कार, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आणि हा माझा फर्स्ट व्लॉग आहे. आणि तुम्ही म्हणशाल तर याला फर्स्ट व्लॉग का म्हणते, तर कसं आहे की माझ्या चॅनलवरती भरपूर सारे video आहेत, पण तुम्हाला हा मी फर्स्ट व्लॉग का म्हणते कारण मी एवढी जास्त मला माहिती नव्हती अगोदर. मी फक्त video टाकत गेले टाकत गेले आणि टाकतच गेले. तर मग माझं कसं होतं की माझं म्हणणं आहे की आपण चॅनलवरती मी माझं इंट्रोड्यूस काय म्हणते त्याला माहिती दिली नाही, माझ्या स्वतःविषयी सांगितलं नाही, नेमकी मी कुठून आहे, काय आहे, माझ्या व्लॉगमध्ये तुम्हाला काय काय पाहायला मिळणार आहे. तर हे सर्व मला नाही का एकदा म्हटलं एक video बनवू फर्स्ट व्लॉगचा आणि त्यामध्ये सगळं माहिती देत जाऊ, म्हणजे जरा थोडंसं तुम्हाला पण बघायला समजेल की ह्यांच्या व्हिडिओमध्ये नेमकं काय आहे काय नाही, ह्या कुठून आहे काय आहे. तर चला, तर ह्या माझ्या फर्स्ट व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करायला विसरू नका. आणि शेजारी जी बेल आयकॉन आहे त्याला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला जे video मी टाकले आहे त्याची नोटिफिकेशन मिळत जाईल. तर व्हिडिओला सुरुवात करते मी. तर सर्वात अगोदर माझे नाव, तर माझं नाव सरला संजय चोरगे आहे. मी हाऊसवाईफ आहे आणि मी माझं माहेर आहे ना तर कोपरगाव आहे शिर्डीजवळचे, आणि माझं सासर औरंगाबादजवळ आहे, छोटंसं गाव आहे तिथं आहे. आणि तुम्ही भरपूर व्हिडिओमध्ये पण बघितलेलं आहे. तर ही झाली माझी माहिती तुम्हाला. आणि माझं शिक्षण आहे ना तर माझं पोस्ट ग्रॅज्युएशन झालेलं आहे, एम ए झालेलं आहे. आणि मी हाऊसवाईफ का म्हणते स्वतःला, कारण म्हणजे मी जॉब पण केलेला आहे, पण सध्या नाही करत आहे मी. जशा माझ्या सासूबाई त्यांचं निधन झालं तेव्हापासून मी क्लास घेत होते ते बंद केले. अगोदर मी बाहेर पण जॉब केला, मग नंतर तो सोडून दिला. मुलं झाले, मुलं भरपूर धावपळ होत होत होती. आणि मग शाळेत पण जॉब केला मी. मग नंतर घरातच काम करायला लागले. म्हटलं घरात काम करता करताच आपलं काहीतरी घेता येईल. तर मग मी घरामध्ये कोचिंग क्लासेस चालू केले. आणि माझ्याकडं म्हणजे भरपूर मुलं पण होते क्लासला. पण मग नंतर हे असं झाल्यामुळे मी काय केलं, तो क्लास थोडे दिवस बंद करून टाकले, कारण थोडंसं मी वेगळ्याच मानसिक स्थितीमध्ये होते. आणि यूट्यूबचे मग काय होत होतं, क्लास प्लस घराचं काम आणि मुलांचं धावपळ, यूट्यूबचे video, असं खूप असं नाही का जास्त खूप मेहनत आणि खूप कसरत होती, काटेवरची कसरत म्हणावं लागेल त्याला असं. आणि सगळं मॅनेज करणं पण शक्य होत नव्हतं. तर मग त्यासाठी का मग मी थोडे दिवस क्लास बंद केले, कारण मला एक गोष्ट माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये आली की आपण जर एकच गोष्ट कोणती तरी चांगली करू शकतो. मी जर यूट्यूबचे व्हिडिओ काढायचे म्हटले तर त्याच्यावरच कॉन्सन्ट्रेशन करायचं आहे मला, कारण बाकीचे अदर काम जर मी करायला लागले तर हे होत नाही माझ्याच्यानी चांगले. मग मला कंटेंट घेऊन येता येत नाही, चांगले व्हिडिओ बनवता येत नाही आणि मग प्लस काम प्लस हे प्लस मुलं, सगळंच जिम्मेदारी एकच व्यक्तीला करायचं शक्य होत नाही आणि तो बॅलन्स माझ्याकडनं होईना. तेव्हा माझे त्याच्यामुळे जास्त भरपूर व्हिडिओ आले, पण मग मी हे असंच काहीतरी व्हिडिओ माझे काढायचे राहून जायचे. तर मग मी म्हटलं आता चला हा फर्स्ट व्लॉग बनवू. ह्याच्या आधी तर मला नाही जमला नाही आणि मेन म्हणजे मला सुचलंच नाही की आपण असं असं करावं. मी कसं आहे काढला video टाकला, काढला video टाकला. आणि माझं म्हणशाल तर हे तिसरं चॅनल आहे. अगोदर मी एक काढलं होतं माझ्या दीदीचं मुलीचं अकाउंट काढलेलं होतं, संजना डान्स ब्लॉग. तिला डान्सची खूप आवड आहे, ते पण काढलं होतं. ते पण जास्त चाल म्हणजे एवढं काही ग्रो नाही झालं, मग ते म्हणजे बंद नाही केलं, चालूच आहे. आणि नंतर दुसरं काढलं होतं मी सरला क्लासेस म्हणून, सरला चोरगे क्लासेस म्हणून, तर शैक्षणिक व्हिडिओ टाकत होती मी त्याच्यावरती. पण झालं कसं की शैक्षणिक जे व्हिडिओ आहे ना त्यांना भरपूर नेट लागतं टाकायला, त्यामुळे मग मी ते पण म्हटलं शक्य होणार नाही आपल्याच्याने, कारण एवढा बॅलन्स टाकायचं सध्या त्याच्यापासून आपल्याला इन्कम नाही काही नाही. मग मी ते चॅनल पण मग बंद केलं, काढतच नाही मी त्याच्यावर. मग मी म्हटलं चल आपलं आता daily vlog काढूया, कारण daily vlog ला परवडतं, पण थोडेसे शॉर्ट video काढले तर व्ह्यूज येतात, सबस्क्रायबर पण गेन होतात, वाढतात. तर मग माझे आता मी जे daily vlog आहे तर हे मी तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटणार. तर daily vlog मध्ये काय काय असणार आहे, आपलं घरातलं क्लिनिंग वगैरे, रोजच्या जीवनामध्ये मी काय काय करते काय नाही, माझ्या मुलांचा अभ्यास, कधी मध्ये तुम्हाला डान्सचे व्हिडिओ येत जाईल दीदीचे, मी शिवणकाम करते तर तुम्हाला एखादे शिवणकामाचे व्हिडिओ येत जाईल, कुकिंग वेगवेगळ्या रेसिपी येतात एकदम गावाकडच्या पद्धतीनं. जर काही नवीन जमलं तर ते पण टाकत जाईन, जे गावाकडचे आहेत ते पण टाकत जाईन. म्हणजे असे वेगवेगळ्या गोष्टीचे तुम्हाला व्हिडिओ बघायला मिळत जाईल रेसिपीचे. कसं माझं म्हणजे मी कसं गावाकडची, आता शहरात आले म्हणजे लाईफ थोडंसं चेंज होतं ना, गावाकडचं मग सिटीमध्ये आले, मग थोडेसे गावाकडचे थोडेसे शहरातले असे तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. माझं माहेर माझं सासरसुद्धा तसंच आहे, एकदम साधं सिंपल गावाकडं आहे आणि मी राहायला इथं सिटीमध्ये आहे. तर मग मी कुठं राहते हा मेन प्रश्न आहे. तर मी अहमदनगर जिल्ह्यामध्ये राहते आणि अहमदनगरमधून जर कुणी असाल तर नक्की कमेंट करून सांगा.
आणि मी तर प्रॉपर एरिया नाही सांगू शकत, पण अहमदनगरमध्ये राहते एवढं मी तुम्हाला सांगते. आणि यूट्यूबचं चॅनल काढण्याचं कारण दुसरं मेन म्हणजे तर यूट्यूबचं चॅनल मी कशासाठी काढले की म्हटलं आपलं एक नाव होईल आणि मला आवड पण आहे काहीतरी वेगळं सतत सतत करत राहण्याची. आणि त्यात तुम्हाला सांगते मी मी एज्युकेशन केलं तर बारावीत असताना माझं लग्न झालं. लग्न झाल्याच्या नंतर मी पूर्ण शिक्षण घेतलं. बारावीला मी सायन्स साईड होती माझी, पण मला मुलांमुळं कसं सगळं ॲडजस्ट होत नव्हतं, रेग्युलर कॉलेज होत नव्हतं. तर मग मी साईड ती चेंज केली ना आर्टकडं आले आणि मग मी एम ए आर्ट्समधून केलं. कधी मध्ये शाळेत कॉलेजमध्ये जायचे, कधी घरी राहायचे, असं करून मी माझं कॉलेज कंप्लीट केलेलं आहे. म्हणजे भरपूर कसरत, भरपूर मेहनत असं मी म्हणजे आत्तापर्यंत माझ्या लाईफमध्ये करत आले. आणि खूप एकदम साधं सिम्पल जीवन आमचंवालं, म्हणजे असं नाही का लाईफ आहे. जास्त काय खूप असं लई मोठी इन्कम वगैरे नाही आहे माझ्या मिस्टरांना. साधं आहे, स्वतःचं घरदार शेतीमध्ये आहे आणि शेती आहे थोडीशी गावाकडं आहे, सगळं व्यवस्थित आहे. पण मला माझं स्वतःचं काहीतरी वेगळं करायचं होतं. प्लस मग माझं एवढं शिक्षण झालेलं आहे, आपण काहीतरी करावा, बाहेर नोकरी तर करणं होणार नाही. आणि मग म्हटलं चला तर सगळ्यांनीच यूट्यूब चॅनलचं मी नाही का अगोदर होतं कसं होतं की मला एवढं यूट्यूबविषयी माहिती नव्हतं, कारण आमची परिस्थिती जास्त काही लई अशी नाही का खूपच हायफाय, लई मिडलपेक्षा पण थोडीशी खालच्या लेवलची म्हणणार मी. तर सुरुवातीला ना माझ्याकडं फोनच नव्हते आणि होते पण साधे होते, जिओचा फोन होता. मग मी त्यात video बघायला लागले. तर video बघता बघता मग थोडं थोडंसं मला, आणि लॉकडाऊनमध्ये कसे क्लास वगैरे नव्हते, काही नव्हते, मग video बघायची मी. तेव्हा मला समजायला लागलं की यूट्यूबवरती इन्कम असतं, video टाकले तर पैसे मिळतात बुवा, चांगले सबस्क्रायबर वाढले, आपला वॉच टाईम कंप्लीट केला तर मग ते माझ्यानंतर लक्षात आलं. आणि पण न नेमकं काय झालं त्यावेळेस माझ्याकडं फोन नव्हता video काढण्यासाठी, आणि होता तो माझा फोन ना, तर त्याने मी काय करायचे टकाटकला माझ्या मुलीचे video टाकायचे डान्सचे. पण मला हे यूट्यूबचं जास्त माहीत नसल्यामुळं मी तिकडं वळले आणि माझं एक आणि दोन वर्ष माझे तिकडंच गेले. आणि मग नंतर मला कळलं, कारण लॉकडाऊनमध्ये भरपूर जे आपले क्रिएटर्स आहे यूट्यूबचे भरपूर त्यांनी फायदा घेतला, कारण भरपूर त्यांचे व्ह्यूज वाढले, फेमस झाले. पण त्यावेळेस काय म्हणा, पण जाऊ देर आहे काय आहे ती म्हण मला पण नाही आठवत, पण उशिरा का होईना पण आपल्याला समजलं हे महत्त्वाचं आहे. उशिरा का होईना मी यूट्यूबवरती आले आणि मला एवढं पण माहिती आहे की यूट्यूबवरती भरपूर कॉम्पिटिशन आहे, भरपूर आहे, कारण रोज कितीतरी लाखोनी चॅनल यूट्यूबवरती उघडतात.
तेवढेच बंद पण होतात. पण आपण तग धरून राहायचं, मेहनत करत राहायची. मेहनतीला आणि तसं पण मला मेहनत करायची पहिल्यापासून सवय, डगमगायचं अजिबात नाही. डगमगलं तर मग काहीच खरं नाही, कारण प्रत्येक क्षेत्रात मेहनत आहे, कॉम्पिटिशन आहे. मी कारण भरपूर स्पर्धा परीक्षा पण दिलेल्या आहेत. असं नाही का कोणतीच, मी माझ्या परीनं हर एक प्रयत्न करत असते. मी म्हणत असे शेवटच्या क्षणापर्यंत प्रयत्न करत राहणे, कुठं नाही तर कुठं आपल्याला यश तर मिळेलच. नाही मिळालं तर नाही मिळालं, पण एक मनात असं तर राहणार नाही ना की आपण प्रयत्न केले नाही म्हणून. तर मी प्रयत्न हे माझे करणार आणि यूट्यूबवरती सुद्धा मी माझे सगळे हो जोपर्यंत मला शक्य आहे तोपर्यंत मी माझे प्रयत्न करणार, चांगले कंटेंट आणणार, चांगले व्हिडिओ बनवणार. आणि तुम्ही फक्त सपोर्ट करा, सपोर्टची खूप गरज आहे मला तुमच्यावाल्या. कारण यूट्यूबवरती मी मला एक करिअर म्हणून मी आली आहे की मला काहीतरी वेगळं करायचं आहे, जे आमच्या फॅमिलीमध्ये कोणी केलेलं नाही असं काहीतरी वेगळं, चांगले चांगले कंटेंट घेऊन यायचे मला. थोडेसे शॉर्ट्स पण भेटणार तुम्हाला, स्टिचिंगचे व्लॉग भेटणार, शैक्षणिक म्हटलं तरी थोडीशी मी माहिती देऊ शकते. म्हणजे असं भरपूर तुम्हाला वेगवेगळे भेटू म्हणजे माझ्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे आणि तुम्हाला मोटिवेशन मिळणार व्हिडिओमधून, काहीतरी शिकायला मिळणार, हे मी नक्की सांगते. का असे असे कोणते पण कसले पण व्हिडिओ मी टाकणार नाही आहे. एक फॅमिली अशी बसून बघू शकते असे व्हिडिओ राहील, थोडेसे हसायचे कॉमेडी वगैरे व्हिडिओ बघायला भेटल. तर ह्या हे सगळ्या गोष्टी तुम्हाला माझ्या यूट्यूब चॅनलवरती भेटणार आहे. सगळ्या म्हणजे रेसिपी, कॉमेडी, मोटिवेशन, अजून डान्स, स्टिचिंग, जेवढे होईल तेवढे. कारण वेगवेगळ्या चॅनल काढून वेगवेगळे व्हिडिओ टाकायचे वेगवेगळ्या चॅनलवरती होत नाही शक्य, कारण भरपूर त्याला पण व्हिडिओ टाकायला बॅलन्स लागतो, नेट लागतो, नेटचा रिचार्ज लागतो. त्याच्यामुळे मी काय जेवढं शक्य होईल तेवढं ह्याच चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. आणि सपोर्ट करा, सपोर्टची भरपूर गरज आहे. आणि तुम्हाला माझा हा आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि शेवट पुन्हा म्हणते, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचा भरपूर असा वेळ दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. धन्यवाद.